नमस्कार मंडळी, स्वागत आहे Mahsulshahi या आपल्या यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार.
इथे आम्ही तुमच्यासाठी महसूल, कायदे आणि सरकारच्या वेगवेगळ्या योजना अगदी सोप्या, सहज समजणाऱ्या भाषेत घेऊन येतो. आजचा विषय खूप खास आहे, थेट शेतकऱ्यांच्या जमिनीच्या हक्कांशी जोडलेला.
हो, नक्कीच.
आपण चर्चा करणार आहोत हैद्राबाद कुळवहिवाट व शेतजमीन अधिनियम 1950 बद्दल. हा कायदा तसा जुना आहे, पण त्याचे परिणाम आजही आहेत, नाही का?
अगदी. खूप महत्वाचा कायदा आहे हा.
जमिनीच्या मालकीवरून वाद काही नवीन नाहीत, पण तुम्हाला माहीत आहे का की याच कायद्याने हजारो शेतकऱ्यांना, जे वर्षानुवर्षे दुसऱ्यांची जमीन कसत होते, त्यांना त्या जमिनीवर मालकी हक्क मिळवून दिला?
हो, हे खरं आहे.
चला, या कायद्याचा जरा सविस्तर उलगडा करूया. आणि हो, अशी कायदेशीर माहिती सोप्या भाषेत हवी असेल तर आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा.
नमस्कार. विषय खरंच खूप महत्वाचा निवडला आहे. ज्या काळात आणि ज्या परिस्थितीत, म्हणजे हैदराबाद संस्थानामध्ये हा कायदा लागू झाला, ती पार्श्वभूमी समजून घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
तेव्हा जमीनदार, ज्यांना आपण जागीरदार किंवा देशमुख म्हणतो, आणि त्यांच्या जमिनी कसणारे कुळ यांच्यात मोठी सामाजिक आणि आर्थिक दरी होती.
अच्छा.
कुळांना कसलेल्या जमिनीवर जवळपास काहीच हक्क नव्हते, केवळ राबण्यापलीकडे. हा कायदा त्या विषमतेवर आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या अन्यायावर एक उपाय म्हणून आणला गेला होता.
म्हणजे त्या काळातली परिस्थितीच अशी होती की या कायद्याची नितांत गरज होती.
अगदी.
तर मग सुरुवात करूया या कायद्याच्या मूळ उद्देशापासून. हा कायदा नक्की का बनवला गेला, काय गरज होती, यामागचा विचार काय होता?
याचा सर्वात प्रमुख उद्देश होता कुळांचे, म्हणजे खऱ्या अर्थाने शेतात राबणाऱ्या शेतकऱ्यांचे हक्क सुरक्षित करणे. दुसरा महत्वाचा उद्देश होता जमीन मालकांच्या मनमानी कारभाराला कायद्याची चौकट घालणे. जसं मी आधी म्हटलं, हैदराबाद संस्थानात जागीरदार, वतनदार हे प्रचंड शक्तिशाली होते.
हो.
ते कुळांकडून शेतसारा किंवा खंड वसूल करत, पण त्या बदल्यात जमिनीवर कोणताही शाश्वत हक्क देत नसत. अनेकदा तर असं व्हायचं की पिढ्यानपिढ्या एकाच कुटुंबाने जमीन कसलेली असायची.
बापरे!
पण मालकी दूरच, साधी सुरक्षितताही नसायची. कधीही जमिनीवरून काढून टाकलं जाईल याची भीती असायची.
हे खूपच अन्यायकारक वाटतंय ऐकायला.
हो, निव्वळ अन्याय होता हा. यातली विशेष गोष्ट म्हणजे हा कायदा फक्त जमिनीच्या तुकड्यापुरता मर्यादित नव्हता, तर तो एका मोठ्या सामाजिक बदलाची सुरुवात होता.
अच्छा.
शेतकऱ्याला त्याच्या श्रमाचं, त्याच्या घामाचं मोल मिळावं, त्याला प्रतिष्ठा मिळावी, हा कायद्याचा गाभा होता. त्याने केवळ आर्थिक नाही, तर सामाजिक न्यायाच्या दिशेने एक महत्वाचं पाऊल टाकलं.
होता.
अगदी बरोबर.
आता कायद्याच्या दृष्टीने कुळ म्हणजे नेमकं कोण? कारण अनेक जण शेती करतात, पण कायद्याच्या भाषेत कोणाला कायदेशीर कुळ मानलं जातं? काय निकष होते?
हो, हा मुद्दा महत्वाचा आहे, कारण कायद्याने प्रत्येकालाच कुळ मानलं नाही.
कलम 5 मध्ये कायदेशीर कुळ म्हणजे लीगल टेनंट कोण असू शकते याची स्पष्ट व्याख्या दिली आहे.
हं हं.
थोडक्यात सांगायचं तर काही प्रमुख अटी आहेत. पहिली गोष्ट, ती व्यक्ती दुसऱ्याच्या मालकीची जमीन कायदेशीररित्या कसत असली पाहिजे, म्हणजे अतिक्रमण किंवा जबरदस्तीने ताबा नसावा.
बरोबर.
दुसरं, जमीन मालकाशी त्या व्यक्तीचा शेती कसण्याबाबतचा करार असणं अपेक्षित आहे.
करार लेखीच हवा का?
नाही, लेखीच हवा असं नाही, तोंडी करारसुद्धा चालतो, पण तो न्यायालयात सिद्ध करता आला पाहिजे. पुरावा महत्वाचा.
अच्छा.
तिसरी आणि अत्यंत महत्वाची अट म्हणजे ती व्यक्ती स्वतः ती जमीन कसत असावी.
स्वतः.
म्हणजे मजुरांकरवी किंवा इतरांकडून केवळ व्यवस्थापन पाहणारा नव्हे, तर प्रत्यक्ष शेतीत राबणारा असावा.
स्वतः. ठीक आहे.
चौथी अट म्हणजे त्या व्यक्तीने जमिनीचा ठरलेला खंड म्हणजे भाडं किंवा वाटा नियमितपणे जमीन मालकाला दिला पाहिजे आणि मालकाने तो स्वीकारला पाहिजे.
ओके.
आणि पाचवं म्हणजे काही नातेसंबंधांना किंवा व्यक्तींना यातून वगळलं आहे.
कोण कोण?
उदाहरणार्थ जमीन मालकाच्या कुटुंबातील सदस्य म्हणजे पत्नी, पती, अविवाहित मुलगी, मुलगा वगैरे. तसेच जमिनीवर कर्ज देणारा सावकार म्हणजे गहाणदार किंवा मालकाने ठेवलेला पगारी नोकर यांना कायदेशीर कुळ मानलं जात नाही.
अच्छा, म्हणजे नुसतं शेती करणं पुरेसं नाही, तर यात कायदेशीर चौकटीत बसणं गरजेचं आहे.
हो.
अनेक प्रेक्षकांनी यावर प्रश्न विचारले होते की नक्की कोण पात्र ठरतं. आता याच कायद्यात संरक्षित कुळ म्हणजे प्रोटेक्टेड टेनंट असा एक विशेष दर्जाही दिला गेला.
हो, बरोबर.
हा कायदेशीर कुळपेक्षा वेगळा कसा आहे आणि हा संरक्षित दर्जा कोणाला मिळतो?
अगदी बरोबर. संरक्षित कुळ हा कायदेशीर कुळाचाच एक पुढचा अधिक महत्त्वाचा आणि सुरक्षित प्रकार आहे.
हं.
या कुळांना कायद्याने जास्त संरक्षण आणि काही विशेष हक्क दिले आहेत.
काय हक्क?
सगळ्यात मोठा हक्क म्हणजे जमीन खरेदी करण्याचा अधिकार.
अरे वा.
कलम 5 मध्येच संरक्षित कुळ कोण ठरू शकतं याच्या अटी दिल्या आहेत. मुख्यत्वे तीन परिस्थितींमध्ये व्यक्ती संरक्षित कुळ बनू शकतं. एक, जर एखादी व्यक्ती ठराविक कालावधीत म्हणजे फसली वर्ष 1352 ते 1332.
हे म्हणजे कधी साधारण?
हे साधारणपणे 1932 ते 1942 या काळात येतं. फसली वर्ष हे त्या काळातलं शेतीसाठी वापरलं जाणारं आर्थिक वर्ष होतं.
अच्छा.
तर या काळात किमान 6 वर्ष सलग ती जमीन कसत असेल. 2, जर 1 जानेवारी 1948 या तारखेच्या आधीपासून कोणी किमान 6 वर्ष सलग जमीन कसत असेल किंवा 3, 8 जून 1958 रोजी ज्या दिवशी या कायद्यात महत्त्वाची सुधारणा लागू झाली त्या दिवशी ती व्यक्ती ती जमीन कसत असली पाहिजे.
म्हणजे या तीनपैकी एकट पूर्ण झाली की झालं.
हो, कोणतीही एक अट पूर्ण झाली की ती व्यक्ती संरक्षित कुळ बनते.
यामागे विचार हा होता की जो दीर्घकाळ एका जमिनीवर अवलंबून आहे, ज्याने ती जमीन सुधारली आहे, त्याला अधिक स्थिरता आणि हक्क मिळावेत. पण इथे एक अपवाद लक्षात घ्यायला हवा.
काय?
जर जमीन मालक स्वतः अज्ञान असेल, म्हणजे 18 वर्षांखालील, किंवा काही कारणाने कायमस्वरूपी शारीरिक वा मानसिकदृष्ट्या अक्षम असेल, तर अशा मालकाच्या जमिनीवरील कुळाला तो जरी 6 वर्षे किंवा जास्त काळ जमीन कसत असला तरी आपोआप संरक्षित कुळाचा दर्जा मिळत नाही.
मग
त्यासाठी मालक सज्ञान झाल्यावर किंवा त्याची अक्षमता दूर झाल्यावर किंवा त्याच्या वारसांना हक्क मिळाल्यावर एक विशिष्ट कायदेशीर प्रक्रिया आहे.
आणि इथे एक महत्वाची गोष्ट समोर येते की केवळ 6 वर्ष सातत्याने जमीन कसल्याने एखाद्या शेतकऱ्याच्या कायदेशीर दर्जात आणि हक्कांमध्ये केवढा मोठा फरक पडू शकत होता.
हो, खूप मोठा फरक.
त्याला केवळ तात्पुरता कसणारा न मानता अधिक सुरक्षित संरक्षित कुळ म्हणून मान्यता मिळायची. खरंच कायद्यातल्या लहान वाटणाऱ्या तरतुदी किती मोठा परिणाम करू शकतात याचं हे उदाहरण आहे. आपल्या भागात किंवा परिसरात असे संरक्षित कुळ आहेत का ज्यांना या कायद्यामुळे हक्क मिळाले? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. गावाचं नाव पण सांगा. आता जमिनीच्या हक्कांसोबतच अनेकदा जमिनीवर असलेल्या झाडांवरूनही वाद होतात.
हो, होतात.
या कायद्यात झाडांबद्दल काय म्हटलं आहे? कुळाचे झाडांवर काय हक्क असतात?
हो, कायद्यानं या बारीकसारीक पण महत्त्वाच्या गोष्टींचाही विचार केला आहे. कलम 23 आणि 24 मध्ये झाडांवरील हक्कांबाबत स्पष्ट तरतुदी आहेत.
अच्छा.
यात मुख्यत्वे दोन प्रकारची झाडं विचारात घेतली आहेत. पहिली म्हणजे कुळाने स्वतः लावलेली झाडं. जर कुळाने आपल्या श्रमातून, खिशातून खर्च करून झाडं लावली असतील, वाढवली असतील, तर त्या झाडांपासून मिळणारं उत्पन्न, मग ती फळं असोत, फुलं असोत किंवा लाकूड, ते घेण्याचा पूर्ण हक्क त्या कुळाला आहे.
पूर्ण हक्क.
हो, पूर्ण हक्क. इतकंच नाही तर समजा भविष्यात त्याची कुळवहिवाट संपुष्टात आली तर त्या झाडांचं योग्य मूल्यांकन करून त्याची भरपाई जमीन मालकाकडून मिळवण्याचा हक्कही त्याला आहे.
मग ती भरपाई कशी मिळते?
त्यासाठी तो तहसीलदारांकडे अर्ज करू शकतो.
अच्छा. आणि दुसरा प्रकार कोणता?
दुसरा प्रकार म्हणजे जमिनीत नैसर्गिकरित्या वाढलेली झाडं, जी कुळाने लावलेली नाहीत, आपोआप उगवलेली आहेत.
त्यांचं काय?
अशा झाडांच्या उत्पन्नाचं मात्र विभाजन होतं. कायद्यानुसार अशा झाडांपासून मिळणाऱ्या उत्पन्नाचा 23 हिस्सा म्हणजे 2/3 भाग कुळाला मिळतो.
2/3 कुळाला.
हो, आणि 1/3 भाग म्हणजे 1/13 हिस्सा जमीन मालकाला मिळतो.
म्हणजे शेतकऱ्याच्या श्रमाचं मोल केवळ पिकांपुरता मर्यादित नाही, तर त्याने लावलेल्या झाडांमध्येही ते जपलं गेलंय.
अगदी.
आणि नैसर्गिक संपत्तीचाही न्याय्य वाटप करण्याचा प्रयत्न दिसतोय. हे खरंच कौतुकास्पद आहे.
हो ना.
आता येऊया त्या तरतुदीकडे जी या कायद्याचा कणा मानली जाते, कुळाला जमीन विकत घेण्याचा हक्क.
हो, सगळ्यात महत्त्वाची तरतूद.
हे कसं शक्य झालं? याची प्रक्रिया काय होती?
अगदी. ही तरतूद म्हणजे या कायद्याचं हृदय आहे असं म्हणायला हरकत नाही. कलम 38 आणि विशेषतः कलम 38E हे ते क्रांतिकारी कलम आहेत ज्यांनी हजारो भूमिहीन कुळांना जमिनीचे मालक बनवलं.
कलम 38E?
हो, कलम 38 नुसार संरक्षित कुळाला तो कसत असलेली जमीन खरेदी करण्याचा प्राधान्य हक्क देण्यात आला.
प्राधान्य हक्क म्हणजे?
म्हणजे जर जमीन मालकाला ती जमीन विकायची असेल तर त्याने पहिला प्रस्ताव संरक्षित कुळाला द्यावा अशी अपेक्षा होती.
पण 38E मध्ये काय वेगळं होतं?
कलम 38E त्याही पुढे गेलं. या कलमान्वये सरकारने स्वतःहून पुढाकार घेऊन ठराविक तारखेनंतर, जी वेळोवेळी निश्चित केली गेली, सर्व संरक्षित कुळांना ते कसत असलेल्या जमिनीचे मालक म्हणून घोषित केले.
सरकारने घोषित केले?
हो, त्यासाठी तहसीलदारांनी जमिनीची किंमत निश्चित केली, जी बाजारभावापेक्षा खूपच कमी असायची.
अच्छा.
आणि ती रक्कम कुळाने ठराविक हप्त्यांमध्ये किंवा एक रकमी भरायची होती. ती रक्कम भरल्यावर तहसीलदार कुळाला कलम 38E नुसार मालकी हक्काचं प्रमाणपत्र, ओनरशिप सर्टिफिकेट सर्टिफिकेट.
देत असत. हो.
हे प्रमाणपत्र म्हणजे जणू काही विक्री खतच. हा त्या जमिनीच्या मालकीचा अंतिम कायदेशीर पुरावा मानला गेला.
बापरे!
याला व्यापक संदर्भात पाहिलं तर ही केवळ एक कायदेशीर प्रक्रिया नव्हती, तर ती एका मोठ्या सामाजिक आणि आर्थिक स्थित्यंतराची नांदी होती.
खरंय.
ज्या व्यवस्थेत पिढ्यानपिढ्या केवळ राबण्याची भूमिका होती, तिथे मालकी हक्क मिळणं हे खूप मोठं परिवर्तन होतं.
जमिनीच्या मालकीची जी पारंपरिक रचना होती, जिथे सत्ता आणि संपत्ती काही मोजक्या लोकांच्या हाती एकवटली होती, त्या रचनेला या कायद्यानं थेट आव्हान दिलं. अर्थात यात एक अट होती.
काय अट?
जर जमीन इनाम जमीन असेल.
म्हणजे?
म्हणजे सरकारने पूर्वी विशिष्ट कामासाठी किंवा सेवेसाठी दिलेली जमीन असेल.
उदाहरणार्थ, किंवा ती खरेदी करण्यासाठी शासनाच्या सक्षम अधिकाऱ्याची परवानगी घेणं बंधनकारक होतं.
म्हणजे विचार करा, जो कालपर्यंत दुसऱ्याच्या शेतात राबत होता त्याला त्याच जमिनीचा मालक बनण्याची संधी या कायद्याने दिली.
हो.
कायद्यात किती ताकद असू शकते याचं हे उत्तम उदाहरण आहे. मंडळी, महसूल आणि जमिनीच्या कायद्यांबद्दल असेच महत्त्वाचे अपडेट्स आणि सोपं विश्लेषण तुम्हाला हवं असेल तर आपलं Mahsulshahi चॅनल आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुढचा एक व्यावहारिक प्रश्न. समजा एखाद्या कुळाने कलम 38E नुसार जमीन खरेदी केली, त्याला मालकी प्रमाणपत्र मिळालं, तर ती जमीन तो लगेच विकू शकतो का किंवा गहाण ठेवू शकतो का, की त्यावर कायद्याने काही बंधनं घातली आहेत?
हो, त्यावर काही निर्बंध नक्कीच होते आणि काही प्रमाणात आजही आहेत. कलम 50 ब मध्ये याबद्दल स्पष्ट तरतूद आहे.
काय आहे त्यात?
या कायद्यानुसार, म्हणजे विशेषतः कलम 38E अंतर्गत मिळालेली जमीन जर विकायची असेल, कोणाला बक्षीस म्हणून म्हणजे देणगी द्यायची असेल, दुसऱ्या जमिनीसोबत अदलाबदल करायची असेल, बँकेकडे किंवा सावकाराकडे गहाण ठेवायची असेल किंवा दीर्घ मुदतीने कोणाला भाडेपट्ट्याने द्यायची असेल, तर त्यासाठी शासनाच्या सक्षम अधिकाऱ्याची, सामान्यतः जिल्हाधिकाऱ्यांची पूर्वपरवानगी घेणं बंधनकारक होतं.
पूर्वपरवानगी कशासाठी?
यामागे उद्देश हा होता की ज्या दुर्बळ घटकाला मोठ्या मुश्किलीने जमीन मिळाली आहे, त्याने ती लगेच दबावाखाली किंवा गरजेपोटी विकून पुन्हा भूमिहीन होऊ नये.
अच्छा, संरक्षणासाठी होतं हे.
हो, मात्र काळानुसार यात बदल झाला. 2014मध्ये या कलमात एक महत्त्वाची सुधारणा करण्यात आली.
काय सुधारणा?
त्यानुसार जर कुळाला कलम 38E अंतर्गत मालकी हक्काचं प्रमाणपत्र मिळून 10 वर्ष पूर्ण झाली असतील.
10 वर्ष?
हो, 10 वर्ष पूर्ण झाली असतील, तर त्यानंतर ती जमीन विकण्यासाठी, हस्तांतरित करण्यासाठी किंवा गहाण ठेवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या पूर्वपरवानगीची अट काढून टाकण्यात आली आहे.
म्हणजे आता 10 वर्षांनंतर परवानगी लागत नाही.
नाही लागत. यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की कायद्यातील असे बदल जमिनीच्या व्यवहारांवर आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर कसा परिणाम करतात. 10 वर्षांनी का होईना, पण शेतकऱ्याला त्याच्या मालमत्तेबाबत निर्णय घेण्याचं अधिक स्वातंत्र्य मिळालं.
म्हणजे सुरुवातीला संरक्षणासाठी काही बंधनं, पण कालांतराने व्यवहार सुलभ करण्यासाठी त्यात शिथिलता आणली गेली.
बरोबर.
कायद्यातही गरजेनुसार बदल होत राहतात हे महत्वाचं आहे. अनेक शेतकऱ्यांसमोर हा प्रश्न उभा राहतो की 10 वर्षानंतर परवानगीची गरज आहे की नाही. आता आपण शेवटच्या पण महत्वाच्या टप्प्याकडे वळूया. समजा जमीन मालकाला स्वतःला शेती करायची इच्छा झाली, तर तो कुळाकडून जमीन परत घेऊ शकतो का? म्हणजे कुळवहिवाट संपवू शकतो का? आणि असं करताना कुळाच्या हक्कांचं काय, त्याचं संरक्षण कसं होतं?
हो, जमीन मालकांना स्वतःच्या उपजीविकेसाठी किंवा स्वतः शेती करण्यासाठी जमीन परत मागण्याचा हक्क कायद्याने दिला आहे.
पण
पण त्यासाठी अत्यंत कडक अटी आणि एक निश्चित कायदेशीर प्रक्रिया घालून दिली आहे. असं नाही की मालकाने मनात आणलं आणि कुळाला उठवलं.
अच्छा.
कलम 44मध्ये याची सविस्तर तरतूद आहे. जमीन मालकाला स्वतःची गरज म्हणजे बोनाफाईड रिक्वायरमेंट सिद्ध करावी लागते.
कशी सिद्ध करायची?
त्यासाठी त्याला कुळाला रीतसर कायदेशीर नोटीस द्यावी लागते आणि न्यायालयात म्हणजे तहसीलदारांसमोर हे सिद्ध करावं लागतं की त्याला खरोखरच शेती करायची आहे आणि त्याच्याकडे उपजीविकेचं दुसरं पुरेसं साधन नाहीये.
म्हणजे हे सोपं नाहीये मालकासाठी.
अजिबात नाही. आणि यातही कुळांसाठी संरक्षणाची ढाल आहे.
काय आहे ती?
जर कुळ स्वतः अज्ञान असेल, विधवा असेल किंवा शारीरिक मानसिकदृष्ट्या अपंग असेल, तर त्याचीही असमर्थता, डिसेबिलिटी असेपर्यंत जमीन मालक त्याच्याकडून जमीन काढून घेऊ शकत नाही.
अच्छा.
त्याची असमर्थता संपल्यानंतर एका वर्षाच्या आत मालकाला अर्ज करावा लागतो. म्हणजे समाजातील दुर्बल घटकांना कायद्याने विशेष संरक्षण दिलं आहे.
हे खूप महत्वाचं आहे.
इतकंच नाही, कलम 45 मध्ये अजून एक जबरदस्त तरतूद आहे जी कुळाचं हित जपते.
अजून एक काय आहे?
समजा जमीन मालकाने मला स्वतःला शेती करायची आहे असं सांगून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून कुळाकडून जमीन ताब्यात घेतली. पण त्यानंतर एका वर्षाच्या आत त्याने स्वतः शेती सुरू केली नाही किंवा शेती सुरू केली पण 10 वर्षांच्या आत ती करणं बंद केलं, म्हणजे समजा जमीन पडीक ठेवली किंवा दुसऱ्याला कसायला दिली, तर मूळ कुळाला ती जमीन परत मिळवण्याचा हक्क प्राप्त होतो.
अच्छा. तर परत?
हो, तो त्यासाठी तहसीलदारांकडे अर्ज करू शकतो.
अरे वा, म्हणजे कायदा फक्त कुळाचेच हक्क पाहत नाही तर जमीन मालकाच्या खऱ्या गरजेचाही विचार करतो.
हो.
पण त्याचवेळी जमीन परत घेण्याच्या नावाखाली कुळावर अन्याय होऊ नये किंवा कायद्याचा गैरवापर होऊ नये याचीही पुरेपूर काळजी घेतो.
अगदी बरोबर.
कुळाला एका मर्यादेत नंतरही संरक्षण कायम राहतं.
हो, नक्कीच.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? आजच्या या सखोल विश्लेषणातून काही गोष्टी अगदी स्पष्ट झाल्या.
हो.
हैद्राबाद कुळवहिवाट व शेतजमीन कायदा 1950 हा शेतकऱ्यांचं शोषण थांबवून त्यांना जमिनीवर कायदेशीर हक्क मिळवून देणारा एक अत्यंत महत्त्वाचा कायदा ठरला.
निश्चितच.
या कायद्याने कायदेशीर कुळ आणि विशेषतः संरक्षित कुळ यांच्या व्याख्या निश्चित केल्या आणि त्यांना जमिनीवरील झाडांपासून ते थेट जमीन खरेदी करण्यापर्यंतचे अनेक महत्त्वपूर्ण हक्क प्रदान केले.
अगदी.
एवढंच नाही तर जमीन मालकाने कायदेशीररित्या कुळवहिवाट समाप्त करण्याच्या प्रक्रियेतही कुळांच्या हक्कांचं पूर्णपणे रक्षण केलं.
अगदी बरोबर. हा कायदा म्हणजे केवळ काही नियम आणि कलमांचा संग्रह नव्हता, तो एका मोठ्या सामाजिक आणि आर्थिक परिवर्तनाचा दस्तऐवज होता.
बरोबर.
त्यांनी पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या अन्यायकारक जमीन मालकीच्या पद्धतीला धक्का दिला आणि हजारो भूमिहीन शेतकरी कुटुंबांना स्वतःच्या जमिनीचे मालक बनवले. त्यांना आत्मसन्मान दिला. आज जरी हा कायदा विशिष्ट प्रदेशापुरता, म्हणजे मुख्यतः मराठवाडा आणि विदर्भातील काही भाग, मर्यादित असला तरी त्यातून मिळणारा धडा सार्वत्रिक आहे.
कसा?
मालमत्तेचे हक्क, शेतकऱ्यांचे अधिकार आणि त्यासंबंधीचे कायदे समजून घेणं किती महत्त्वाचं आहे हे यातून पुन्हा एकदा अधोरेखित होतं. सरकार कायदे आणि योजना आणत राहतं, पण खरी ताकद आपल्या हक्कांसाठी आपण किती जागरूक आहोत आणि त्याचा योग्य वेळी योग्य पद्धतीने वापर करतो यात आहे.
हो. अगदी खरं आहे. मंडळी, तुम्हाला महसूल, शेतजमीन आणि इतर कायद्यांबद्दल असाच सविस्तर पण सोप्या भाषेत मार्गदर्शन हवं असेल तर आपलं Mahsulshahi यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठीच आहे. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करा. आणि जाता जाता एक विचार आपल्या सर्वांसाठी.
अनेकदा आपल्याला जुने कायदे कालबाह्य किंवा निरुपयोगी वाटू शकतात.
हो, वाटू शकतं.
पण त्यांच्या मुळाशी असलेला न्यायाचा विचार, दुर्बळांना हक्क देण्याचा प्रयत्न, शोषणाला आव्हान देण्याची भूमिका ही आजही तितकीच महत्वाची आणि प्रासंगिक नाही का?
नक्कीच आहे.
आपल्या आजूबाजूला मालमत्तेच्या हक्कांबाबत, मग ती शेतजमीन असो, घर असो किंवा इतर कोणतीही संपत्ती असो, आपण स्वतः किती जागरूक आहोत याचा विचार नक्की करायला हवा. पुढच्या भागात आपण एका अजून महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. वारसा हक्काने मिळालेल्या जमिनीचा वाटप करताना काय कायदेशीर बाबी लक्षात घ्याव्या लागतात,
खूप महत्वाचा विषय आहे तो सुद्धा.
त्याची अचूक आणि बिनचूक पद्धत कोणती, तो भाग चुकवू नका. तोपर्यंत आजचा हा भाग तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या मित्रमंडळींच्या, नातेवाईकांच्या किंवा गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर शेअर करा.
हो, नक्की करा.
आपल्या एका शेअरमुळे कोणाला तरी त्याच्या हक्काची जाणीव होऊ शकते आणि नकळतपणे आपणही एका चांगल्या कामात सहभागी होऊ शकता. आशीर्वाद कमवा. आजचा हा भाग कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमचे प्रश्न, तुमच्या सूचना यांचे नेहमीच स्वागत आहे.
नक्की कळवा.
आज इथेच थांबतो. लवकरच भेटूया पुढच्या भागात नव्या माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.